मनसे प्रमुख राज ठाकरे आपल्या सहकुटुंबासह नोव्हेंबर सहा तारखेला म्हणजेच भाऊबीजेच्या दिवशी कृष्णकुंजच्या शेजारीच बांधलेल्या या पाच मजली इमारतीमध्ये गृहप्रवेश करणार आहे. संपूर्ण खरं तर कुटुंब ह्या हा गृहप्रवेश करणार आहे. गृहप्रवेशाची जय्यत तयारी देखील झालेली आहे. कृष्णकुंजमध्ये आपण पा आपण सातत्याने पाहत होतो की खरं तर कृष्णकुंजमध्ये कार्यकर्त्यांचं येणं जाणं होतं. अनेक प्रमुख नेते राज राज ठाकरे यांना भेटण्यासाठी कृष्णकुंजवरती होते ते. तसेच आता देखील ह्या नवीन घरात देखील पहिल्या मजल्यावरती एक समिती कक्षाची स्थापना केलेली आहे. प्रेस रूम देखील आहे. वेगवेगळ्या सुखसुविधांनी सज्ज असलेलं हे पाच मजली खरं तर इमारत ही बांधलेली आहे. हे <clears throat> भाऊबीजेच्या दिवशी खरं तर राज ठाकरे आपल्या सहकुटुंबासह या घरामध्ये वास्तव्यास गृहप्रवेश करणार आहेत असल्याची माहिती आपल्याला खरं तर मिळते. राज ठाकरेंचं पुस्तक प्रेम तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. एक नवीन सुसज्ज असं ग्रंथालय देखील या संपूर्ण घरामध्ये असणार अशी माहिती मिळते. खरं तर राज ठाकरे राज ठाकरेंनी या घराचं अजून नाव दिलेलं नाही आहे, नाव सुचलेलं नाही आहे, परंतु या घराला नेमकं राज ठाकरे काय नाव देणार आहे आणि कोणतं नाव देणार आहे याकडे आता सगळ्या लोकांचं खरं तर कार्यकर्त्यांचं म्हणा, अनेक नेत्यांचं म्हणा लक्ष लागलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन चिंदरकरसह मी Akshay Mankani, T V nine Marathi, Mumbai.